सेटचे collection बघणार आहोत आपण. खूप सुंदर असे collection आहे. live चे शेअरिंग, पटापटा व्हिडिओचे शेअरिंग करून घ्या. खूप छान असे collection आपल्यासाठी आज दाखवणार आहे मी आणि खूप छान अशी ऑफरही देणार आहे, त्यामुळे व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. ऑडिओ व्हिडिओ क्लिअर असेल तर सांगा. ऑडिओ व्हिडिओ क्लिअर असेल तर सांगा. पटपट जॉईनिंग करून घ्या आणि शेअरिंगही करून घ्या. ऑडिओ व्हिडिओ क्लिअर असेल तर मेसेज करा. ऑडिओ व्हिडिओ क्लिअर. चला मग फ्रंट कॅमेऱ्याने collection बघायला सुरुवात करूयात. ऑडिओ व्हिडिओ क्लिअर असेल तर सांगा. आज खूप सुंदर असं Cort setचं collection मी आज तुमच्यासाठी घेऊन आली आहे. परवाच्या live मध्ये बऱ्याच मैत्रिणींचं होतं की ताई Cort setचं collection दाखवा, त्यामुळे आज कॉटनमध्ये रेयॉनमध्ये खूप छान असं Cort setचं collection खूप रिझनेबल रेटमध्ये आज तुमच्यासाठी आलेलं आहे.
चला collection बघायला सुरुवात करूयात. ऑडिओ व्हिडिओ क्लिअर आहे? ठीक आहे. खूप सुंदर असं पहिलं आर्टिकल्स आज तुमच्यासाठी घेऊन आले आहे. मल्टी कलरमध्ये आहे, खूप छान असा कलर आहे. रे त्याचं मटेरियल जे आहे तेही खूप सुंदर आहे. रेऑनमधलं कापड आहे. याच्यामध्ये तुमची जी वरचा जो टॉप येणार आहे तो खूप सुंदर असा तुम्हाला मेहंदी कलरमध्ये येणार आहे आणि कॉलर नेक याला येणार आहे. बटन्स आहेत पुढून, पण बटन ओपन होणारे नाहीयेत, फक्त बटनाची डिझाईन आहे पुढे. हे पॅक आहे, हे लावण्याचे बटन नाहीयेत. आणि खूप सुंदर अशी थ्री फोर स्लीव्ज आहे. स्लीव्जला छान मस्तपैकी असं खाली बटन दिलेलं आहे. छान असा लुक आहे. बॅक साईडला तुम्हाला इलॅस्टिक दिलेलं आहे, त्याच्यामुळे तुम्हाला अगदी कम्फर्टेबल बसणार आहे. फक्त कमरेमध्ये तुम्हाला बॅक साईडला इलॅस्टिक आहे, तुम्ही बघू शकता. त्याच्यामुळे तुम्हाला फिटिंगची याला बिलकुल गरज नाही, अगदी तुमच्या शेपमध्ये बिलकुल व्यवस्थित बसणार आहे. त्याचबरोबर खूप सुंदर असं तुम्हाला इथे बंद दिलेले आहेत. हे जे आहे हे पोस्टर तुम्ही बघू शकता, हे असा पॅटर्न तुम्हाला दिसणार आहे. जसा पोस्टरमध्ये दिसतो तसं घातल्यानंतर सेम पॅटर्न दिसणार आहे. याची जी प्राइस आहे तीही मी तुम्हाला खूप मस्त अशी देणार आहे. आधी समजून घ्या पॅटर्न कसा आहे, पीस कसा आहे, नंतर मी तुम्हाला प्राइस सांगते. खूप सुंदर असं फ्रंट साईडला प्लेन पट्टी दिलेली आहे आणि बॅक साईडला याला इलॅस्टिक दिलेलं आहे. पॅन्टला पॅन्ट जी आहे ती तुमची अँकल लेंथ येणार आहे आणि स्ट्रेट bottom मध्ये याची पॅन्ट आहे. याची जी प्राइस आहे ती फक्त आणि फक्त सहाशे नव्याण्णव रुपये आणि फ्री शिपिंगमध्ये तुम्हाला मिळणार आहे. आणि ज्यांची size M to double X L आहे, एम टू डबल एक्सेल वाल्यांनीच हे बुकिंग करायचं आहे. बुकिंग नंबर दिलेला आहे, booking number, payment number, PhonePe, Google Pay same number आहे. आणि स्कॅनर स्कॅनर जो बुकिंग नंबर आहे तोच पेमेंट नंबर आहे, त्याच्यामुळे कुठलंही कन्फ्युजन होऊ देऊ नका. जो पॅटर्न आवडतोय तो स्क्रीनशॉट घ्यायचा आणि तो स्क्रीनशॉट दिलेल्या नंबरवरती पाठवायचा. एम टू डबल एक्सेल वाल्यांनी याचं बुकिंग करायचं. याच्यामध्ये तुम्हाला मी कलर दाखवते. खूप सुंदर असा ग्रे आणि रामा ग्रीन कलरचं कॉम्बिनेशन आहे. पॅटर्न सेम, हा त्याच्यामधला सेकंड कलर आहे. फक्त आणि फक्त अगदी कमी रेंजमध्ये तुम्हाला हा पॅटर्न मिळणार आहे. एम टू डबल एक्सेल वाल्यांनी बुकिंग करायचं. पॅटर्न तुम्ही बघू शकता वेअर केल्यानंतर कसा दिसतोय. खूप सुंदर असा पॅटर्न आहे आणि अगदी कमी रेंजमध्ये आहे. ज्यांचं पेमेंट नंबरला होत नाही त्यांनी स्कॅनरला पेमेंट करायचं. स्कॅनरचा स्क्रीनशॉट घ्यायचा आणि याच्यावरती पेमेंट करायचं. अगोदर याच्यासाठी विचारा, व्हॉट्सअपला विचारल्याशिवाय पेमेंट करू नका. आधी व्हॉट्सअपला विचारा.
त्याचबरोबर खूप सुंदर असं पुढचं आर्टिकल आहे. मस्त असं प्युअर कॉटन मधला पॅटर्न आहे हा, मल्टी कलर मधला पॅटर्न आहे. छान असा Cort set आहे. त्याचबरोबर याला कॉलर नेक दिलेला आहे. तुम्ही बघू शकता इथं कॉलरमध्ये खूप सुंदर अशी बटन्सची डिझाईन दिलेली आहे. छान असं वर्क केलेलं आहे त्याच्यावरती. मल्टी कलर मधला पॅटर्न आहे. स्लीव्हजला नॉट्स आहेत बांधण्यासाठी, थ्री फोर स्लीव्ज आहे. त्याचबरोबर तुम्हाला याची लेंथ बघू शकता आणि ह्याला साईडला कट दिलेला आहे. ही तुमची आतली आतली बाजू राहणार आहे आणि ही तुमची वरची बाजू राहणार आहे. ह्यालाही पूर्ण खालीपर्यंत बटन आहेत, पण बटन ओपन नाहीयेत. बटनची फक्त तुम्हाला स्टाईलसाठी डिझाईन दिलेली आहे. खूप सुंदर असा पॅटर्न असल्यामुळे याची जी प्राइस आहे ती फक्त आणि फक्त नऊशे नव्याण्णव रुपये आणि फ्री शिपिंगमध्ये तुम्हाला मिळणार आहे. आणि ही तुमची bottom राहणार आहे. bottom ला दोन्ही साईडनी इलॅस्टिक दिलेला आहे. दोन्ही साईडनी इलॅस्टिक आहे आणि स्ट्रेट bottom आहे आणि खाली तुम्हाला बूटकट पॅटर्न आहे. या bottom चा जो खालचा भाग आहे तो बूटकटमध्ये आहे आणि वरून खालीपर्यंत स्ट्रेटमध्ये आहे. खूप सुंदर आणि सॉफ्ट मटेरियल आहे. तुम्ही मटेरियल बघू शकता, एकदम सॉफ्ट आणि खूप सुंदर कॉटन मधलं मटेरियल आहे. आणि याची प्राइस फक्त आणि फक्त नऊशे नव्याण्णव रुपये आणि फ्री शिपिंगमध्ये तुम्हाला मिळणार आहे. पटापट जॉईनिंग करून घ्या, पटापट शेअरिंग करून घ्या. खूप सुंदर आजचा आर्टिकल्स तुमच्यासाठी आहेत. त्याचबरोबर पुढचा जो पॅटर्न आहे तो खूप म्हणजे खूप सुंदर असा कलर आहे. जेवढा व्हिडिओमध्ये छान दिसतोय तेवढाच समोरही तसाच आहे. तुम्ही बघू शकता एवढा सुंदर याचा लुक आहे. खूप सुंदर असा हा पॅटर्न तुमच्यासाठी दिलेला आहे. Cort set मधलाच हा पॅटर्न आहे. याला डिझाईन खूप सुंदर दिलेली आहे, कॉलर नेक दिलेला आहे आणि थ्री फोर स्लीव्ज आहे. या पण पॅटर्नला स्लीव्जला नॉट्स दिलेले आहेत बांधण्यासाठी. खूप सुंदर आणि लेंथही तुम्ही बघू शकता, तुमच्या थाईज पर्यंत याची लेंथ आहे आणि कटमध्ये हा पॅटर्न आहे. याला पण साईडला कट दिलेला आहे. ही तुमची आतली बाजू आहे आणि ही तुमची वरची बाजू राहणार आहे आणि बॅक साईड ही सेम राहणार आहे. याच्यातही तुम्हाला एम टू डबल एक्सेल पर्यंत साईज मिळणार आहेत. फक्त नऊशे नव्याण्णव आणि फ्री शिपिंगमध्ये आहे. हा तुमचा bottom राहणार आहे, वरून खालीपर्यंत स्ट्रेट कट राहणार आहे आणि खाली बूट कट पॅटर्न आहे. आता जीन्स बऱ्याचशा आलेल्या आहेत बूट कटमध्ये, तसा बूट कट पॅटर्न खाली दिलेला आहे. खूप सुंदर असा पॅटर्न आहे.
दोन्ही साईडला इलॅस्टिक आहे, दोन्ही साईडला इलॅस्टिक दिलेला आहे, त्यामुळे कम्फर्टेबल, अगदी कम्फर्टेबल बसणारा पॅटर्न तुमच्यासाठी आहे. ज्यांचं पेमेंट नंबरला होत नाही त्यांनी स्कॅनरचा उपयोग करायचा आहे. ज्यांचं पेमेंट नंबरला होत नाही त्यांनी स्कॅनरचा उपयोग करायचा आहे. आज खूप सुंदर असे मी तीन collection दाखवले आहेत कोट सेटमध्ये. त्याचबरोबर आज आपण एक खूप मस्त असं दुपट्टा आणि कुर्तीचं collection मी तुम्हाला दाखवणार आहे. थ्री डी प्रिंटमधला दुपट्टा आणि खूप सुंदर अशी तुम्हाला कुर्ती मिळणार आहे. याची प्राइसही खूप छान देणार आहे, तुम्ही बघू शकता. थ्री डी प्रिंटमधला हा तुमचा दुपट्टा आहे आणि हा तुमचा कुर्ती आहे. कुर्तीची लेंथ ही खूप आहे, अगदी लॉंग कुर्ती आहे. त्याचबरोबर तुम्हाला छान अशी थ्री फोर स्लीव्ज दिलेली आहे, इन्क्लुडिंग मटेरियलमध्ये ही प्रिंट आहे आणि याच्यावरती टिकली वर्क आहे. तुम्ही बघू शकता टिकली वर्क याच्यावरती केलेलं आहे. याचा कलरही खूप सुंदर आहे, नेव्ही ब्लू कलर आहे, हा ब्लॅक नाहीये. जर व्हिडिओमध्ये ब्लॅक दिसत असेल तर हा ब्लॅक कलर नाहीये, नेव्ही ब्लू कलर आहे. ही तुमची आतली बाजू राहणार आहे. आतमध्ये अस्तरही खूप सुंदर दिलेलं आहे, अस्तरची क्वालिटी ही खूप छान आहे. याचा राऊंड नेक आहे, इथं छान अशी पॅचवर्क मध्ये डिझाईन दिलेली आहे. याच्यामध्ये मिरर वर्कचं काम केलेलं आहे. कुर्ती पुढून आणि पाठीमागून सेम प्रिंटेड राहणार आहे आणि तुम्हाला खालच्या साईडला खूप सुंदर अशी डिझाईन दिलेली आहे. तुम्ही बघू शकता केवढी सुंदर खालच्या साईडला डिझाईन दिलेली आहे. ही लेस नाहीये, इन्क्लुडिंग मटेरियल ही तुमच्यासाठी लेस आहे. त्याचबरोबर तुम्हाला थ्री डी प्रिंट मधला खूप छान असा दुपट्टा दिलेला आहे. दुपट्टा पूर्णपणे अडीच मीटरचा राहणार आहे. दुपट्ट्याची डिझाईन तुम्ही बघू शकता केवढी सुंदर दुपट्ट्याची डिझाईन आहे आणि केवढा सुंदर वाटतो. याच्यावरतीही तुम्हाला टिकली वर्क केलेला आहे आणि छान असं प्रिंट याच्यावरती तुमच्यासाठी दिलेली आहे. याची जी प्राइस आहे ती फक्त आणि फक्त आठशे नव्याण्णव रुपये आणि फ्री शिपिंगमध्ये तुम्हाला दुपट्टा विथ कुर्ती हे मिळणार आहे. याची जी साईज आहे ती तुम्ही एम टू डबल एक्सेल वाल्यांपर्यंत तुम्ही बुकिंग करू शकता. एम टू डबल एक्सेल, ज्यांची size M to double X L आहे त्यांनी या कुर्ती सेटचे बुकिंग करू शकता. Thank you प्रणालीताई. खूप सुंदर असं आर्टिकल्स तुमच्यासाठी आहे. हे वेअर केल्यानंतर तुम्ही बघू शकता याच्यावरती तुम्ही मॅचिंग असं खूप सुंदर अशी पॅन्ट घेतली तर खूप सुंदर असं तुमचं collection वाटणार आहे. जेवढा व्हिडिओमध्ये डार्क कलर दिसतोय तेवढाच तुम्हाला समोर आल्यानंतरही तुम्हाला डार्क दिसणार आहे. बघू शकता तुम्ही केवढं सुंदर कॉम्बिनेशन आहे. याच्यावरती तुम्ही कुठल्याही प्रकारची लेगिन्स घाला, तुम्हाला प्लाझो घालायचे प्लाझो घाला, कॉम्बिनेशन खूप सुंदर वाटणार आहे.
त्याचबरोबर खूप सुंदर असं पुढचं आर्टिकल सेम पॅटर्नमध्ये, फक्त कुर्ती आणि थ्री डी प्रिंटमधला दुपट्टा. फक्त दुपट्टा. कालचं जे collection दाखवलं ते मी तुम्हाला थ्री पीसमधलं दाखवलं आहे. आजचं जे collection आहे ते फक्त टू पीसमध्ये. टू पीसमध्ये फक्त तुम्हाला दुपट्टा आणि कुर्ती मिळणार आहे. याची प्राइस जी आहे ती फक्त आणि फक्त आठशे नव्याण्णव रुपये तुम्हाला मिळणार आहे. सुंदर असा कलर आहे, खूप सुंदर असा लाईट ऑरेंज कलर आहे. पॅचवर्कचं इथं पॅचवर्क दिलेलं आहे, त्याच्यामध्ये मिरर वर्क केलेलं आहे. थ्री फोर स्लीव्ज आहे. स्लीव्ज वरती तुम्ही बघू शकता केवढी सुंदर डिझाईन स्लीव्ज वरती दिलेली आहे. केवढी सुंदर डिझाईन स्लीव्जला आहे. मोर मोरपिसी मोर पंखामध्ये जेवढे कलर असतात तेवढे कलर ह्या डिझाईन मध्ये आहेत, त्याच्यामुळे एवढं सुंदर हा पॅटर्न वाटतोय, खूपच सुंदर आहे. पुढून आणि पाठीमागून दोन्ही साईडमध्ये सेम कुर्तीची प्रिंट राहणार आहे आणि कुर्ती प्लेन नाहीये, मध्ये तुम्ही बघू शकता इन्क्लुडिंग आतमध्ये डिझाईन तुम्हाला अशी प्रिंटेड डिझाईन दिलेली आहे आणि साईडला कटला कटच्या साईडला तुम्हाला खूप छान अशी डिझाईन आहे. त्याचबरोबर खाली bottom मध्ये ही स्लीव्ह सारखी सेम डिझाईन आहे. कुर्ती जी आहे ती अगदी रिझनेबल रेटमध्ये तुम्हाला कुर्ती आणि दुपट्टा मिळत आहे. आतला अस्तर आहे, अस्तरचीही क्वालिटी खूप म्हणजे खूप सुंदर आहे. डबल अस्तर मधले कुर्ती collection तुमच्यासाठी आज आहे. छान असा दुपट्टा आहे, दुपट्टा तुम्ही बघू शकता, थ्री डी प्रिंट मधला दुपट्टा आहे. दुपट्टा ही सेम कुर्ती डिझाईनचा राहणार आहे. याच्यावरती खूप मस्त असं टिकली वर्क केलेलं आहे. कुर्तीची आणि दुपट्ट्याची जी प्राइस आहे ती फक्त आणि फक्त आठशे नव्याण्णव आहे. Thank you अमिषाताई. फक्त आठशे नव्याण्णव रुपये याची प्राइस तुम्हाला राहणार आहे आणि प्लस तुम्हाला फ्री शिपिंग आहे. त्याचबरोबर पुढचं जे आहे ते खूप सुंदर असं व्हाईट कलरचं कॉम्बिनेशन आहे. आता रंगपंचमी येते त्याच्यामुळे व्हाईट कलर आता जास्त चालतोय. खूप छान असं पिंक कलरची डिझाईन आणि व्हाईट कलरची कुर्ती तुमच्यासाठी आलेली आहे थ्री डी प्रिंटमध्ये आठशे नव्याण्णव आणि फ्री शिपिंगमध्ये. ज्यांची size M to double X L आहे, डबल एक्सेल वाल्यांसाठी आज collection आलेलं आहे. त्याच्यामुळे उद्याच्याही live मध्ये प्लस साईज वाल्यांसाठी मी collection दाखवणार आहे. त्याच्यामुळे व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. लाईक्स हार्ट्स दिसत नाहीयेत, लाईक्स हार्ट्स दिसत नाहीयेत. खूप सुंदर असं व्हाईट कलरची कुर्ती आहे. याचं जे मटेरियल आहे ते अगदी सुंदर आहे, खूप सुंदर मटेरियल आहे.
बघू शकता तुम्ही, खूप सुंदर अशी डिझाईन आहे. याच्यावरती मिरर वर्क पण आहे आणि टिकली वर्क पण आहे. खालच्या साईडला खूप छान अशी डिझाईन तुम्हाला कुर्तीमध्ये दिलेली आहे. कुर्तीला अस्तर आहे. कुर्तीची जी फॅब्रिक आहे ते फॅब्रिक खूप म्हणजे खूप सुंदर आहे. अगदी सॉफ्ट मधलं तुमचं हे फॅब्रिक आहे आणि त्याचबरोबर तुमची ही थ्री डी प्रिंट मधला हा तुमचा दुपट्टा राहणार आहे. थ्री डी प्रिंट मधला हा तुमचा दुपट्टा राहणार आहे. खूप सुंदर अशी थ्री डी प्रिंट दिलेली आहे. व्हाईट कलरवरती पिंक कलरचं कॉम्बिनेशन अगदी उठून दिसतंय. तुम्ही बघू शकता केवढं सुंदर हे कॉम्बिनेशन आठशे नव्याण्णव आणि फ्री शिपिंगमध्ये तुम्हाला मिळणार आहे. फक्त आणि फक्त आठशे नव्याण्णव आणि फ्री शिपिंग. पूर्णपणे अडीच मीटरचा तुमचा हा दुपट्टा राहणार आहे. दुपट्टा ही छोटा नाहीये. त्याचबरोबर तुम्हाला दोन कुर्ती सेटचे collection दाखवते. या कुर्ती सेट थ्री पीस मधला जो सेट आहे तो तुम्ही मला विचारूनच पेमेंट करायचं, कारण याच्यामध्ये लिमिटेड collection आहे, त्यामुळे विचारल्याशिवाय पेमेंट करू नका. खूप सुंदर असा चंदेरी मधला येलो कलरचा पॅटर्न आहे. चंदेरीमध्ये मटेरियल आहे, खूप सुंदर असा आहे, येलो कलर आहे, लेमन लेमन येलो कलर आहे हा. ज्यांची साईज एक्सल आहे त्यांनीच फक्त याचे बुकिंग करायचे, एक्सल साईज वाल्यांनीच बुकिंग करायचे. खूप सुंदर असं इथे वर्क केलेलं आहे, पॅच वर्क आहे, त्याच्यावरती टिकली वर्क दिलेला आहे. कुर्ती जी आहे ती अस्तर आहे, सिंगल नाहीये, अस्तर मधली कुर्ती आहे. खूप छान असं मटेरियल तुम्हाला दिलेलं आहे. चंदेरी मधलं हे कापड आहे. याची प्राइसही मी खूप सुंदर देणार आहे. फक्त ज्यांची एल आणि एक्सेल साईज आहे त्यांनीच याचं बुकिंग करायचं आहे. हा तुमचा bottom राहणार आहे. थ्री पीस मधलं collection आहे. bottom लाही खालच्या साईडला तुम्हाला खूप सुंदर असं लेस दिलेलं आहे, ज्याच्यावरती टिकली वर्क केलेलं आहे. दोन्ही साईडला इलेस्टिक दिलेला आहे, तुम्ही बघू शकता. त्यामुळे अगदी कम्फर्टेबल तुम्हाला साईजला बसणार आहे. आणि तुमचा नेट मधला दुपट्टा आहे, नेटमध्ये हा दुपट्टा दिलेला आहे, त्याच्यावरती तुम्हाला छान असं वर्क केलेलं आहे. तुम्ही बघू शकता कॉम्बिनेशन, ज्यावेळेस तुम्ही वेअर कराल त्यावेळेस हे कॉम्बिनेशन लक्षात येणार आहे. याची जी प्राइस आहे ती फक्त आणि फक्त सातशे नव्याण्णव रुपये आणि फ्री शिपिंग तुम्हाला मिळणार आहे. सातशे नव्याण्णव आणि फ्री शिपिंगमध्ये तुम्हाला ही मिळणार आहे. फक्त ज्यांची साईज डबल एक्सेल आहे, सॉरी एक्सेल साईज आणि एल साईज वाल्यांनीच याचं बुकिंग करायचं आहे. पुढचं जे आर्टिकल आहे ते खूप सुंदर पॅटर्न आहे. M L X L, M L X L वाल्यांनी याचं बुकिंग करायचं आहे. खूप सुंदर असं आर्टिकल्स आहे हे.
हे ही चंदेरीमधलाच पॅटर्न आहे. ही कुर्ती तुम्ही बघू शकता, कुर्तीची लेंथ ही भरपूर आहे. छान असं पॅचवर्क दिलेलं आहे आणि थ्री फोर स्लीव्ज आहे. थ्री फोर स्लीव्जला मस्त अशी लेस लावलेली आहे, राऊंड नेक दिलेला आहे आणि कटमधली कुर्ती आहे, तुम्ही बघू शकता. आणि आतला अस्तरही खूप सुंदर आहे, अस्तर दिलेला आहे आतमध्ये आणि कपड्याची क्वालिटी ही खूप म्हणजे खूप सुंदर आहे. याची जी प्राइस आहे ती फक्त आणि फक्त आठशे नव्याण्णव रुपये आणि फ्री शिपिंगमध्ये तुम्हाला राहणार आहे. दुपट्टा तुम्ही बघू शकता, छान असा मस्त दुपट्टा अडीच मीटरचा तुमच्यासाठी दिलेला आहे. दुपट्ट्याचं जे कापड आहे ते रेऑनमध्ये आहे, अगदी सॉफ्टमध्ये आहे. ज्यांना फंक्शनसाठी जर का पाहिजे असेल तर त्यांनी हे नक्कीच बुकिंग करा. छान असं दुपट्टा आणि चंदेरीमधलीच तुमची ही bottom दिलेली आहे. bottom ला खूप छान अशी खाली लेस दिलेली आहे आणि दोन्ही साईडनी इलास्टिक तुमच्यासाठी दिलेलं आहे. खूप सुंदर असं collection आहे, त्याच्यामुळे बुकिंग पटापट करून घ्या. ज्यांचं बुकिंग नंबरला होणार नाही त्यांनी स्कॅनरचा उपयोग करायचा. ज्यांचं बुकिंग नंबरला होणार नाही त्यांनी स्कॅनरचा उपयोग करायचा, स्कॅनरचा स्क्रीनशॉट घ्यायचा. बुकिंग करताना आजच्या पुरताच collection एवढंच बास करूयात. आणि बुकिंग करताना तुम्ही पेमेंट केलेला स्क्रीनशॉट, पेमेंट डन असा मेसेज, त्याचबरोबर तुम्हाला जो पॅटर्न हवा आहे त्या पॅटर्नचा स्क्रीनशॉट आणि तुमची परफेक्ट साईज, हे एवढं सगळं पाठवून बुकिंग करा. आणि बऱ्याचशा मैत्रिणी हे सगळं पाठवतात आणि ॲड्रेस पाठवत नाहीत आणि खाली मेसेज करून विचारतात, ताई ॲड्रेस पाठवायचा का? जर तुम्ही ॲड्रेसच नाही पाठवला तर मी पार्सल कुठे पाठवणार? त्याच्यामुळे ॲड्रेस पाठवायचा, फुल नेम, फुल ॲड्रेस आणि तुमचा मोबाईल नंबर, हे पूर्ण सगळं असल्यानंतरच तुमच्या परफेक्ट वेळेमध्ये परफेक्ट ठिकाणी तुम्हाला तुमचं पार्सल मिळणार आहे. त्यामुळे व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. आपल्याकडे अगदी रिझनेबल रेटमधलेच तुमच्यासाठी collection मी रोज संध्याकाळी दाखवत असते आणि Cort सेटमधले आज तेवढेच collection आपण दाखवले. आणखीन वेगवेगळे collection रोज बघत असतो. संध्याकाळी रोज नऊ वाजता आपण नऊ ते दहा या दरम्यान आपण live आपला रोज असतोच. त्याच्यामुळे नवीन नवीन collection बघण्यासाठी व्हिडिओला ज्या नवीन मैत्रिणी जॉईन होतात त्यांनी सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करून घ्या. बेल आयकॉनवरती क्लिक करा, म्हणजेच मी कधी live येते किंवा माझा व्हिडिओ कधी अपलोड होतो, रील कधी अपलोड होते ते तुम्हाला नोटिफिकेशन मिळेल आणि तुम्हाला मस्त असे collection बुकिंग होण्याआधी तुम्हाला स्वतःला पटकन बुकिंग करता येईल. त्यामुळे जर का सोल्ड मेसेजेस तोपर्यंत तुम्ही जर का वाट पाहिली तर तुम्ही तुम्हाला ते आर्टिकल परत रिपीट लवकर मिळत नाही. आपल्याकडे रिस्टॉक होतं पण लवकर होत नाही. त्याच्यामुळे सबस्क्राईब करून घ्या आणि व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. भेटूयात उद्या उद्या याच वेळेस नवीन आर्टिकल्स घेऊन. आजच्या पुरतं एवढंच. तोपर्यंत bye bye, good night, take care.